अरे उघड रे ते कपाट, अरे उघड रे ते कपाट, कर मोकळं पुस्तकांना. अरे उघड रे ते कपाट, कर मोकळं पुस्तकांना. घेऊ दे जरा मोकळा श्वास, खूप कुबट वाटतं आतल्या आत. अरे उघड रे ते कपाट, कर मोकळं पुस्तकांना. घेऊ दे जरा मोकळा श्वास, खूप कुबट वाटतं आतल्या आत. पुस्तके आम्ही आमच्यातच मश्गूल, पुस्तके आम्ही आमच्यातच मश्गूल, बंद कपाटात बाजूबाजूला, पण नजर नाही भिडवत कधी एकमेकांना. जरा बाहेर येऊ देत, दुसऱ्या पुस्तकाच्याही पानात थोडं डोकावू दे. जरा बाहेर येऊ देत, दुसऱ्या पुस्तकाच्याही पानात थोडं डोकावू दे. त्या जाड जाड प्रबंधांशी, त्या जाड जाड प्रबंधांशी बालवाग्मयाला बोलू देत. विज्ञानाच्या छाताडावर धर्मग्रंथांना नाचू देत. अडखळणाऱ्या शब्दांना डिक्शनरी बाहेर मोकाट हिंडू देत. पुस्तकातल्या कवितेला तरी दुसऱ्या पुस्तकातली कविता ऐकू दे. समाजवादींना साम्यवादात घुमू दे, डाव्या उजव्यांना नाटकात रमू दे. आकडेबंद अर्थशास्त्राला जरा बॉटनीत, झुऑलॉजीत जगू दे. भूगोलाचे माप, भूगोलाचे माप चावट कथांना लाभू दे. इतिहासाच्या थडग्याबाहेर येऊन समाजशास्त्राला चवदार रेसिपीमध्ये माजू दे. सगळी पानं फाडून फाडून, सगळी पानं फाडून फाडून पुस्तकांना पुस्तकात मिसळू दे. कितीही आणि कोणताही विचार केला तरी, कितीही आणि कोणताही विचार केला तरी सगळ्यांची अक्षरे सारखीच असतात. कितीही आणि कोणताही विचार केला तरी सगळ्यांची अक्षरे सारखीच असतात, एवढं तरी पुस्तक वाचणाऱ्या माणसांना पुस्तकातून कळू दे. वाचलीच गेली नाहीत, वाचलीच गेली नाहीत तर आम्ही पुस्तके म्हणजे विचारांचे आखीव रेखीव कब्रस्तान. वाचलीच गेली नाहीत तर आम्ही पुस्तके म्हणजे विचारांचे आखीव रेखीव कब्रस्तान. जेव्हा उघडतील, मग जेव्हा उघडतील तेव्हा झोंबीसारखे झपाटतात. जेव्हा उघडतील तेव्हा झोंबीसारखी झपाटतात. म्हणून म्हणतो आहोत, म्हणून म्हणतो आहोत, कपाटात सडण्यापेक्षा भले फाटू देत. अरे उघड रे ते कपाट, अरे उघड रे ते कपाट, म्हणून म्हणतो आहोत, कपाटात सडण्यापेक्षा भले फाटू देत, पण आमच्या जगण्याचं सार्थक होऊ देत. पुस्तकांना जरा कपाटाबाहेर येऊ देत, आमच्या जगण्याचं सार्थक होऊ देत. पुस्तकातून बाहेर पडून, पुस्तकातून बाहेर पडून आम्हाला वाचणाऱ्यांच्या डोक्यात जगू दे. उघडणारे कपाट.